आज माझा मित्र आहे ना, तो तिथे इन्चार्ज आहे.
नमस्कार, मी सचिन भोसले आणि आमचे कैलास भाऊ गोंधळे. पुढे WNS जी बिल्डिंग आहे तिथं काल एका महिलेचा तरुणीचा खून झाला. ही अतिशय हृदय पिळवटून टाकणारी घटना होती. त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. पण इथं आल्याचं कारण असं आहे की इथं अनेक लोक बघत होते की खून होतानी, पण कोणीच मध्ये नाही पडलं. एखाद्याने बी धाडस केलं असतं तर तिचा जीव वाचला असता. आमचे कैलास भाऊ बी म्हणले की मी बी असतो तरी पण मी धाडस केलं असतं. काय भाऊ, काय धाडस केलं असतं का नाही?
अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला काल या ठिकाणी घडलेला आणि याचा आपण निषेध करतोय आणि निषेध करून काही चालणार नाही आहे. जर त्या ठिकाणी मी असतो तर मी नक्कीच <clears throat> त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला असता.
तर कैलास भाऊंनी वाचवण्याचा प्रयत्न केला असता आणि ह्या लोकांनी बी आवाज उठवला पाहिजे आणि आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि अशी आमची मागणी आहे. आणि अशी घटना घडू नये म्हणून कंपन्यांनी पण जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि बाउन्सर बिउन्सर आणले पाहिजे कंपन्यांमध्ये. महिला वर्ग जास्त आहे, महिलांवरती अत्याचार थांबले पाहिजे. धन्यवाद.